आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. वलवाडीतील स्मशानभूमीत झालेल्या निकृष्ट कामाची चौकशी करा, छोटू चौधरी यांची मागणी. वलवाडी उपनगर येथील अमरधाममध्ये सुरू असलेल्या निकृष्ट कामाची चौकशी करण्यासाठी माजी पंचायत समिती सदस्य छोटू चौधरी, रणजित भोसले यांच्यासह नागरिकांनी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना निवेदन दिले. त्यांच्या निवेदनात म्हटले की वलवाडी अमरधाम येथे अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम ठेकेदार करीत आहे. जे काम इस्टिमेटमध्ये दिले आहे त्याप्रमाणे काम होत नाही आहे. गावातील नागरिक प्रत्यक्ष कामाची पाहणी करण्यासाठी गेले असताना असे आढळून आले की ज्या ठिकाणी आता नव्याने स्लॅब टाकण्यात आला आहे त्यावर आजतागायत पाणी मारले नाही, तसेच खडी रेतीचा योग्य प्रकारे वापर झालेला नाही. तर या संपूर्ण कामाचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात यावे. तसेच कंपाऊंड दुरुस्ती न करता, कुठल्याही प्रकारे डागडुजी न करता त्यावर मेटल फायबर पत्रा झाकून प्रवेशद्वार करण्यात आले आहे व त्या कॉलमचे प्लास्टर निघाले होते, त्याची देखील दुरुस्ती झाली नाही. त्या ठिकाणी बैठक व्यवस्था व इतर भागातील कुठल्याही ठिकाणी दुरुस्ती न करता रंगकाम सुरू करण्यात आले आहे. तरी आपणास आम्ही विनंती करतो की प्रत्यक्षात आपण कामाचा दर्जा तपासावा. मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होत आहे. सदर काम हे जास्त दिवस टिकणार नाही. आपण चौकशी करावी. आपणास लक्षात येईल की कंत्राटदार कशा प्रकारे काम करीत आहे. तरी प्रशासनाने संपूर्ण कामाची योग्य प्रकारे चौकशी करून ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावे, अन्यथा वलवाडीतील नागरिक लोकशाही मार्गाने आंदोलन करणार असा इशारा देण्यात आलाय. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य छोटू चौधरी, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष रणजित भोसले, माजी उपसरपंच जितेंद्र पाटील, मनोज बैसाणे, अशोक धुळकर आदींसह उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
ओके, बोला.
मी अशोक छगन चौधरी उर्फ छोटूभाऊ चौधरी, माजी पंचायत समिती सदस्य, हे वलवाडी अमरधाम प्रभाग क्रमांक एक या ठिकाणी या कामासाठी स्वतः मी व माजी नगरसेवक यांनी सुद्धा पाठपुरावा केला आणि पाठपुरावा केल्यामुळे, कारण की यातली परिस्थिती फारच बिकट झालेली होती, मग या ठिकाणी या कामासाठी आदरणीय महापौर प्रतिभाताई चौधरी यांच्या माध्यमाने हे काम मंजूर झालं, आयुक्त मॅडम यांच्या माध्यमाने. परंतु जे काम ज्या ठेकेदाराला दिलं गेलेलं आहे आणि जे काम त्याला सांगितले गेलेले ते काम सोडून तो काम करतोय, एस्टिमेटची पर्वा न करता. आणि ज्या कामा म्हणजे काम म्हणजे या अमरधामची दुरुस्ती दुरुस्ती न करता तो कलर मारतोय आणि ज्या ठिकाणी थोडीफार चोपड चापड दुरुस्ती केली त्या ठिकाणी बिलकुल कुठल्याही कामावर पाणी टाकलेलं नाही. मुळात म्हणजे इथं जो बोर आहे अमरधामचा, हा बोर कधीही दहा मिनिटाच्या वर चालत नाही. प्रत्यक्षात माझं तर स- विनंती आहे आ- आयुक्त मॅडमांना की स्वतः दहा मिनिटं उभं राहून हा बोर किती मिनिटं चालतो हे बघा. आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारे पाणी मारलं जात नाही. एकदम बोगस प्रकारे खडी आणि वाळूचाही सर्रास वापर केला गेलेला आहे. कारण की हे काही काम वस्तीमध्ये नाही, हे अमरधाम एकेवाई थोडंसं लांब असतं गावाच्या बाहेर. या ठिकाणी कुठलीही मानवता म्हणून कुठलीही व्यक्ती या ठिकाणी येत नाही, तर ठेकेदार त्याच्या मनमानी पद्धतीने काम करतोय. या
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.